तर मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण चाललोय गावी, मी आणि कोमल चाललोय. आणि का चाललोय ते एक तर सरप्राईज आहे, तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये समजतच जाईल. आणि कोमल तिकडे थांबली आहे त्या साईडला आणि आपण चाललोय. गौरी दादा वगैरे सर्वजण येत आहेत. आणि आज आहे सत्तावीस नोव्हेंबर आणि आज आम्ही गावी चाललोय. आणि ट्रेनमधली गर्दी वगैरे दाखवणार आहे कोकण रेल्वेची, काय कशी पॅसेंजर्स वगैरे गर्दी आहे, बस तेच आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आपण चाललोय आणि आपले आता डेली व्हिडिओ होतील आपल्या युट्यूब चॅनलवरती, कारण मी वीस दिवसात सुट्टी घेतली आहे, गावी जातोय आणि गावी डेलीच आता व्हिडिओ बनतील माझे. आणि काय आहे ते तुम्हाला समजेल व्हिडिओमध्ये की मी का गावी चाललोय. चला तर आपण निघूयात आता आणि थोडी वाट बघूयात आपले मेंबर्स कधी येत आहेत. चला तर मग आता तिथे बसले ती कोमल सिरियल बघता. आणि बॅगांची बघा, बॅग किती आणल्या नाहीत बघा, एक दोन तीन चार. आणि या सिरियल बघता, सिरियलमध्ये दंगा. आणि नवीन वॉलपेपर ठेवला ना, the rocking जोडी. कसं वाटतंय तुम्हाला गावी चाललायत? छान वाटतंय? खूप दिवसाने चाललाय ना, तर महिन्याने वर्षाने? गणपतीत गेलो होतो बस लास्ट एकत्र. मी तर जातच असतो. काय पिंपल्स आले? दुखतंय? चला आता येत आहेत दादाने वगैरे येत आहेत, ती बसले आहेत. आणि एवढं मी सर्व एकट्याने सामान आणलं, हिने फक्त बसले तेवढीच बॅग आणली आहे, बाकी सगळे मी एकट्याने आणले, एकट्याने बस एकटा. दीड पसली, दीड पसली, दीड पसली माणसाने घेऊन आलाय. आमचा दादा आलेला आहे बघ, सर्व मंडळी आलेली आहे आपली. हे रवी तू पण येत गावा? तू तुफान अशी गर्दी या ट्रेनला. यो ससो फक्त दोन पुढे दात नाहीत मोठे. आणि रवी आपल्या बायकोक सोडू किलो, बायको त्याची खुशीत गाजरा खाता. आणि गौरा कशा खाता काय माहित. आणि तू कशा?
व्हिडिओ काढतो म्हणून.
अरे वा. आणि आमचा एस नाईन डबा आहे, कधी येता काय माहित. हे चाट करता व्हिडिओ कॉलवरती या गर्लफ्रेंडशी. दाखवू काय? दाखवू दाखव. तो गुणवता झोपलो या गौरी इकडे झोपला आणि एका बॅगेतून खाऊक काढता. आणि हे रवी बाबाची बायको झोपल्या बगड्या.
तू काय म्हणता?
लाडकी बायको
लायकी काय
लाडकी लाडकी
तू?
लाडांची बायको.
ती लाडात येणारी बायको,
लाडाची लाडाची बायको.
लाडाचीच.
लाडाची बायको.
हा रे मस्त आहे व्हिडिओ रे. मग अशा प्रकारे आमचा ससा इकडे झोपलेला आहे आणि आमचा सुनारा सफर चाललेला आहे. दोन तिकीट आणि चार सीट अडवून झोपलेला. कोणत्या बाप्पाच्या काय मतीला रुटून घालतला.
टीसी इलो काय मला आम्ही झोपला होतो.
बाबा बघा माफ कर, रत्नागिरी पर्यंत घेऊन जा, नंतर बघूया काय ता. आणि अशा प्रकारे आम्ही असे झोपलेलो आहात. सशान बघा कुशीत घेतला ना.
ना ऐक ना, राजापूरनं ते आपल्या कणकवलीत जायला किती टाइम लागतो?
राजापूर दोन तास, एक एक दोन तास, एक दीड तास,
हा,
दीड तास,
नाही एक
दोन तास नाही लागत, एवढं
दीड तास,
दीड तास, एक दीड तास ट्रेन ने ना.
तर मला माहिती आहे. दिसत नाही रे काढते.
तर काढा आम्ही झोपला तरी.
एक एक दीड तास.
अरे यार,
तर अशा प्रकारे आता आपण कणकवलीत उतरला आणि कणकवलीची गर्दी या कॉल करत आहो पंखा योग नेऊ. आणि अशी तुडंब गर्दी भरली होती. आम्ही स्लीपरमध्ये बसला होता, दोन तिकीट होते आणि दोन जनरल होते. तेव्हा इलो इलो बॅग मला केलं बॅग बघ बरोबर आहे काय
अरे माझा ह्या राहुला अजून झाली नाही.
दादा खाया दहा पण इलो बॅगा तुमच्याकडेच आहेत ना? चला.
नंतर तुमका या पाहिजे.
नाही नाही भेटलाय या बुक भेटला.
सशाची होती आमच्याकडे. तो आता इथं काही लावून जात
अरे टिकली पडली तर
होळा जिवंत झाडताय का काय होत नाही
टिकली पडली ना माझी.
आता आहे ना कसा डुगू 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 कोण येता नेऊ?
आली तर जाऊया. आकाश येतो.
Bye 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 Goa train जाऊ आता, जाऊन दे तिकडे. चला चला.
जाऊ का ट्रेन?
चांगला जोर जोमात काम चालू आहे कणकवलीचा. पार्किंगसाठी जागा म्हणतात वाटतं आणि का मजा वाटतं बॅग पार्किंग बांधल्याने या तसे जमता उडूक
डेपो का डेपो?
ते बांधलं नाही मस्त.
मोठी गाडी आहे.
मित्रांनो आता आपण फायनली घरी आलोय. जेवढी वडा काडी काडी ती लाव. बघा व्हिडिओ बघा कसं वाटतं आमचं. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.